नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आता बँकमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण त्यामध्ये काही मित्रांनो अशी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या महिलांना अप्रूव्ह म्हणून मेसेज आला आहे त्यांना पैसे आले नाहीत, अशा समस्या त्यांनी मला कमेंटद्वारे कळविल्या. पण यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्या महिलांना अप्रूव्ह म्हणून मेसेज आला आहे त्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे ज्या महिलांना अप्रूव्हचा मेसेज आला त्याच महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील असं नाही. ज्या महिलांच्या आधार कार्डला बँक लिंक असेल त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे. पण मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे की हे पैसे डेबिटद्वारा येण्यास सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुमच्या बँकला आधार लिंक असणं आवश्यक आहे, तरच या योजनेचा तुम्हाला लाभ मिळेल. मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की पैसे जमा झाले म्हणून मला मेसेज आला नाही. जर तुम्ही बँकमध्ये मेसेजचा फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला या बँकमधून मेसेज येईल, हे लक्षात असू द्या. आणि जर तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असेल तरच या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. मित्रांनो, ज्या महिलांनी अजूनही बँक लिंक केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. 31 ऑगस्ट पर्यंत त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. मित्रांनो, तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकही आधारशी लिंक करू शकता. इंडिया पोस्ट पेमेंट बँक ही खूप लवकर आधारशी लिंक होते. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांना अप्रूव्ह म्हणून मेसेज आला होता त्यापैकी 27 लाख महिलांच्या बँकला आधार लिंक नसल्यामुळे त्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. मित्रांनो, तुम्ही यासाठी लवकरात लवकर बँक लिंक करून घ्या, तेव्हा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. आणि अजूनही कोणाचे फॉर्म भरायचे बाकी असतील त्यांनी लवकरात लवकर या योजनेचे फॉर्म भरा. या महिन्यात भरले तर तुम्हाला 3000 रुपये मिळतील आणि पुढच्या महिन्यात भरले गेले तर तुम्हाला 4500 रुपये मिळतील, अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे. मित्रांनो, नारी शक्ती दूत ॲपवर हे फॉर्म नो न्यू ॲक्सेप्ट असं दाखवत आहे, पण तुम्ही हे फॉर्म पोर्टलवरती भरू शकता. मित्रांनो, पोर्टलवरती खूप सोप्या पद्धतीने फॉर्म भरला जाऊ शकतो आणि पोर्टलवरती पण व्यवस्थितरित्या तुम्हाला डिटेल टाकल्याच्या नंतर तिथे तुमचा फॉर्म तुम्हाला शो होऊन जाईल. मित्रांनो, आधी तुम्हाला तिथे तुमचा ID बनवावा लागेल, पासवर्ड बनवावा लागेल, तेव्हाच तुम्ही त्यावरती फॉर्म भरू शकणार आहात, हे लक्षात असू द्या. मित्रांनो, पोर्टलवरती फॉर्म कसा भरायचा हा व्हिडिओ टाकायचा की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून जर तुम्हाला माहिती असेल तर यावरती व्हिडिओ अपलोड केला जाणार नाही.